बहुतेक आमच्या इथे आले वाटते सर वायरमन.
चालू करून देतील ते मीटर घेऊन थोडासा छोटा नाही का तो?
लावलं. हो.
तसं तर हे वरती काही लागलेलं आहे MCL.
हां, MCL तर आहेच तो.
अरे MCL लावलाय.
हे वरती लागलेलं.
याच्यात हे इथे MCL नसते.
सर, काहीच खोललं नाही.
ऐकून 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 घ्या, मी जे दिसते आम्ही तुम्हाला सांगतो.
हां, ठीक आहे ना. हां, ठीक आहे ना.
आम्ही काय म्हणतो, तुम्ही केलं का कोण केलं ते आम्हाला काय त्याच्याशी तो काहीच हे नसते.
ठीक आहे.
तुम्ही केलं असेल, तुमच्या इथं सापडलं तर आम्ही तुम्हाला विचारणार.
आहे का पेरकस, छोटा पेचकस
हो.
आणि ही गोष्ट कशासाठी करतो आपण? आपलं विजेचं बिल कमी आलं पाहिजे, तोच हेतू असते याच्या मागे, दुसरा हेतू नसते कोणताच.
हो. ठीक आहे.
कारण या मीटरला हात लावणं हे काही तुम्ही किंवा मी, मलाही समजत नाही, तुम्हालाही समजत नाही, बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे. हो.
पण आम्हाला हे एवढं समजते की याच्यात मीटरमध्ये काडी गेली आहे, याच्यात मीटरमध्ये आपल्याला मीटरमध्ये छेडछाड केली आहे, हे आहे की नाही? असं हे छिद्र याचं कोणत्या छिद्राला पडत नाही. घ्या ना रेकॉर्डिंग बरोबर घ्या, मी सांगतो.
नाही नाही नाही, मी देऊनच राहिलो रेकॉर्डिंग त्यासाठी, माहितीसाठीच घेऊन राहिलो ना मी.
नाही नाही, बरोबर बरोबर घ्या, बरोबर घ्या, बरोबर घ्या, बरोबर घ्या.
माहितीसाठीच घेऊन राहिलो.
हे छिद्र असं पडलेलं नसते कुठं.
हो.
हे छिद्राची एक तर पहिली जबाबदारी, हे छिद्र पडलं तरी आपण याच्यावर कारवाई करू शकतो.
आहे काय?
छिद्र पडल्यानंतर इथं MCL लावलेला आहे या कंट्रोल या स्क्रॉलच्या याला झालं. हे झालं दोन गोष्टी. तिसरी गोष्ट काढावं, आणखी काय निघते मागं?
चलो. आमचंही सर छिद्र होतं का सर याला
तुमचं मीटर आहे ना, तुमचंही मीटर आहे,
नाही, तुम्ही ओपन केलेलं
हो का?
ऑफिसला ठेवलं आहे.
नाही, कसं मग मी तर नव्हतो घरी म्हणून.
तुमचं काय नाव होतं?
बाहेर.
ते वाडा महाजनच्या समोर.
त्याला छिद्र नव्हतं का? त्याला छिद्र होतं त्याला खोललेलं.
ते खोललेलं होतं. यांनी काय केलं, पहिले छिद्र पाडलं, ते काम छिद्रातून जमलं नाही, मग मीटर खोललं, मग त्याला MCL लावलं जोडायसाठी.
जमलं. हो.
नाही इथं.
ते खोलल्याशिवाय तर शक्यच नाही होत ना काम.
आता कसं कारागीर असतं, कारागिरीचा हात कोण पकडून?
<laughs> नाही. हा.
ते रजिस्टर
हे रेजिस्टन्स लागलेलं आहे, हे असं कधी लागलेलं नसतं.
हे तुमच्या ह्याच्यात असं होतं.
हो.
हा पार्ट एक्सटर्नल असतो.
यांना या हा एक्सटर्नल पार्ट असते, यानं तुमच्या मीटरमध्ये तुमच्या विजेची नोंदणी कमी व्हावी त्यासाठी लावलेलं असतं.
एक्सटर्नल पार्ट हा.
यांना बिल, यांना सारखं सारखं बिल कमी जास्त होते.
हो का?